नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल, चांगला अभ्यास करत असाल. तर बघा, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतोय. बी एम सी भरती, एस एस सी भरती, एम पी एस सी तसेच पोलीस भरती या सर्वांसाठी बुद्धिमत्ता चाचणीचा आपण एक कंबाईंड सेशन घेतोय. अपेक्षित सराव प्रश्न जे आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण चला प्रत्येकाने लिंक जे आहे ती शेअर करा, बाकी विद्यार्थ्यांपर्यंतही आपलं सेशन जे आहे ते सेशन पोहोचलं पाहिजे. तर आजच्या दिवसातील आपला पहिला प्रश्न आहे बघा, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी विशेष असे क्वेश्चन जे आहे ते आपण इथे घेतोय. तर बघा, आजच्या दिवसातील आपला पहिला प्रश्न आहे, एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये एव्हरी सॅटिस्फाईड वॅकंट थिंग हे M A N A J O I A असं लिहिलं आहे. त्याचप्रमाणे कॉल अँड सिक्युरिटी एव्हरी हे O O V A R A M A असं लिहिलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीही आपल्याला लाईन्स बघायला भेटत आहेत. तर आता प्रश्न असं विचारलं आपल्याला की अँडसाठी कोड जे आहे ते अँड या शब्दासाठी असणारा कोड काय आहे हे आपल्याला इथे विचारलंय. अँड शब्दासाठी असणारा कोड काय आहे? M A O O V A आणि आर ए. तर बघा, अँड कुठे दिसते? फर्स्ट लाईन मध्ये नाहीये, सेकंड लाईन मध्ये दिसते, थर्ड लाईन मध्ये नाहीये आणि फोर्थ लाईन मध्ये देखील नाहीये. याचाच अर्थ हा जो शब्द दिलेला आहे अँड हा शब्द फक्त सेकंड लाईन मध्ये आहे, त्यामुळे फक्त सेकंड लाईन मध्ये याचा कोड आपल्याला भेटेल. तर व्ही ए जो आहे तो व्ही ए आपल्याला इकडे रिपीट झाल्याचं दिसतंय, गेला. O O first line, third line आणि फोर्थ लाईन बघितली तर फोर्थ मध्ये दिसलं, कॅन्सल झाला. नेक्स्ट आपण बघा आर ए, आर ए फर्स्ट मध्ये नाहीये, थर्ड मध्ये देखील नाहीये आणि फोर्थ लाईन मध्ये देखील नाहीये, म्हणजे हे याचं फिक्स उत्तर असू शकतं. एम ए रिपीट झालं, कॅन्सल, म्हणजे आर ए उत्तर येईल आणि जे की आपला पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं अचूक उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आपला पहिला प्रश्न होता सबस्टिट्यूशन कोडिंग डिकोडिंग. बघा टी सी एस पॅटर्न नुसार हे जे प्रश्न आहे ते नक्कीच खूप महत्वाचे असतात, इम्पॉर्टंट असतात. तर आता इथे सेकंड क्वेश्चन कडे आपण जातोय. आता सेकंड क्वेश्चन बघूयात काय दिलं गेलं. बघा प्रश्न क्रमांक दुसरा, आता शब्द आहे आपल्याकडे एव्हरी. एव्हरी या शब्दासाठी असणारा कोड खालीलपैकी काय आहे? अच्छा बघा, फर्स्ट लाईन मध्ये एव्हरी वर्ड दिसते, सेकंड लाईन मध्ये दिसते आणि फोर्थ लाईन मध्ये देखील दिसते. तर फर्स्ट, सेकंड अँड फोर्थ या तीन लाईन मध्ये आपल्याला कोड बघायला भेटेल. तर बघूयात आता कोड काय आहे. बघा आता इथे एम ए इथे दिसतंय, एम ए इथे दिसतंय, एम ए इथे देखील दिसतंय. म्हणजे बघा एम ए तीन ठिकाणी दिसतंय, एन ए इथे नाहीये, जे ओ या लाईन मध्ये नाहीये. म्हणजे आपलं उत्तर आता इथे लगेचच आपण फायनल करू शकतो. येस, उत्तर येणार आहे पहिला पर्याय एम ए हे आपलं अचूक उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, रोज रात्री नऊ वाजता आपलं सेशन जे आहे ते रोज रात्री नऊला असणार आहे.
रात्री नऊचं सेशन आपलं जरूर बघा प्रत्येकाने. आणि जे जे विद्यार्थी सुपर स्टडी कॉर्नर या चॅनलला ज्यांनी ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आताच सुपर स्टडी कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा आता इथे दिलेला आहे प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे. काय दिले ते बघूयात. A at the rate B म्हणजेच A is parent of B, A हा बीचा पॅरेंट आहे. आता मग आई वडील काही असू शकतो. पुढे दिलेला आहे ए हॅश बी म्हणजे ए हा चाइल्ड आहे कोणाचा, बीचा. त्याच्याही पुढे गेलो ए डॉलर बी म्हणजे ए हा भाऊ आहे बीचा. नेक्स्ट आपल्याला दिलेला आहे ए पर्सेंट बी म्हणजे A is husband of B. Next A and B म्हणजेच ए ही बीची पत्नी आहे. जर असं असेल तर आपल्याला विचारलंय असं की F is the father of G, हे सत्य असणारं विधान खालीलपैकी कोणतं आहे? एफ जो आहे तो काय असला पाहिजे, फादर असला पाहिजे जीचा. तर बघा रे, एफ हा फादर आहे जीचा, हे आपल्याला दर्शवायचं आहे. एफ हा मेल कॅन्डिडेट असला पाहिजे. एफ आणि जी मध्ये एक जनरेशन गॅप आला पाहिजे, असं पर्याय आपण निवडायचं झालं तर पहिला पर्याय काय दिला बघा, एफ पॅरेंट आहे कोणाचा, डीचा, आणि डी डॉलर जी म्हणजे डी भाऊ आहे जीचा. आता पॅरेंट आहे परंतु मेल की फिमेल माहिती पडतंय का? नाही. पॅरेंट आहे परंतु मेल फिमेल माहिती नाही, त्यामुळे फादरच असेल असं आपल्याला काही इथे निश्चितपणे सांगता येणार नाहीये. पुढे जर आपण गेलो तर आपण पुढे जर बघितलं तर काय दिले बघा, G hash D percent F दिलेला आहे. अच्छा काय झालं बघा, जी जे आहे ते चाइल्ड आहे कोणाचा, डीचा. जी चाइल्ड आहे, चाइल्ड आहे डीचा आणि डी पर्सेंट आहे. पर्सेंटचा अर्थ काय, पहिला व्यक्ती पती आहे दुसऱ्याचा, म्हणजेच काय झालं, डी पती आहे एफचा. जमेल का इथे? नाही, डी एफचा पती आहे म्हणजे हे काही जमत नाहीये. नेक्स्ट जर इथे जर आपण डी बघितलं असेल तर F at the rate D म्हटलं तर एफ पॅरेंट आहे डीचा आणि डी वाईफ आहे जी ची. तर हे हे तर या ठिकाणी बघा सासू किंवा सासऱ्यावाला रिलेशन दर्शवते, म्हणजे पर्याय सी उत्तर असायला पाहिजे इथे. तर पर्याय सी आपण डायग्राम तुम्हाला मी ड्रॉ करून दाखवते बघा, जी हॅश डी म्हणजेच काय झालं तर जी हे चाइल्ड आहे कोणाचं, डीचं, आणि डी अँड एफ, अँडचा अर्थ काय दिलाय, पहिली व्यक्ती पत्नी आहे दुसऱ्याची, म्हणजे डी पत्नी आहे एफची, म्हणजेच एफ हा जीचा वडील आहे, जे की आपल्याला पर्याय सी जे आहे ते शो करताय. उत्तराला आपलं पर्याय सी समजलं गाईज? उत्तर काय येणार आहे आपला पर्याय सी. बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह दिसतात सर्वांना विनंती की आपले चॅनलची लिंक जी आहे आणि या व्हिडिओची लिंक जी आहे ती शेअर करा, पटापट शेअर करा जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांपर्यंत आपलं सेशन पोहोचेल, ते देखील आपल्यासोबत जॉईन होतील. ओके, चला आता पुढील प्रश्नाकडे जाऊयात आपण. प्रश्न क्रमांक चौथा, क्वेश्चन नंबर फोर काय दिले बघा, जसं पहिल्या दोन शब्दांमध्ये संबंध आहे त्याच प्रकारे तिसऱ्या शब्दाशी संबंध असलेला शब्द दिलेल्या पर्यायांमधून आपल्याला इथे निवडायचा आहे. आता शब्द असे दिलेत बघा, क्रिकेट हे पिचशी संबंधित आहे. बघा आता क्रिकेट हा खेळ जो आहे तो पिच जो आहे, मैदान जे आहे त्या मैदानावर ग्राउंडवर खेळलं जाणार आहे. खेळपट्टी जी आहे, पिच म्हणजे ही जी खेळपट्टी आहे तिच्यावर खेळलं जात आहे. तर स्केटिंग जे आहे ती स्केटिंग कशावर केली जाईल? तर स्केटिंग ही कुठे केली जाते? तर रिंकमध्ये केली जाते. रिंक बघा, रिंक जे असतं एक स्केटिंगसाठी रिंक असतं, त्या रिंकमध्ये ती स्केटिंग केली जाते. स्केटिंगसाठी एक विशेष जागा असते, बरोबर. चला तर पर्याय डी आपलं उत्तर. चला next question, question number five. बघा जेवढे विद्यार्थी आहेत लाईव्ह तेवढ्यांनी लाईक तर जरूर करा, जे ऑफलाईनमध्ये बघतील ते त्यांना देखील विनंती की आपण ही सेशनला लाईक जरूर करायचं आणि शेअर देखील करायचा, जेणेकरून इतरही विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन होतील. आणि सुपर स्टडी कॉर्नरला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन नवीन अपडेट परीक्षांबाबतचे तेही भेटत राहतील. बुद्धिमत्ता चाचणीचे विशेष असे सेशन्स जे आहेत ते देखील तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतील. ओके, चला आता पुढील प्रश्न असं दिलेला आहे बघा, उत्तर दिशेने तोंड करणाऱ्या मुलांच्या रांगेत राकेश हा पियुषच्या डावीकडे दहाव्या स्थानावर आहे. बघा काय झालं, आता सपोज इथे पियुष असेल तर पियुषच्या डावीकडे राकेश हा दहाव्या क्रमांकावर आहे. बघा याच्या डावीकडे दहाव्या क्रमांकावर राकेश आहे. पुढे काय दिलंय, जो जो म्हणजे कोण, सेकंड पर्सन. पियुष उजव्या टोकापासून एकविसावा आहे. पियुष जो आहे तो उजवीकडून एकविसावा आहे, म्हणजे एकवीस अधिक दहा, उजवीकडून एकतीसावा कोण असणार आहे, राकेश असणार आहे. आता डाव्या टोकापासून सतराव्या क्रमांकावर असलेला जो मनोज आहे तो राकेशच्या उजवीकडे चौथा आहे. बघा राकेशच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, इथे कोण आहे, मनोज आहे. राकेशच्या उजवीकडे चौथा मनोज आहे. बघा जर आपण इथून बघितलं, हा जो डावीकडून सतरावा आहे मनोज, ठीक आहे. तर मग या रांगेत किती मुले आहेत असं विचारले तर बघा हा एकतीस म्हटलं तर तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, उजवीकडून हा मनोज येईल सत्तावीसावा, डावीकडून सतरावा आहे. तर या बेसवर आपण काय करू शकतो, जी रांगेतील व्यक्ती जे आहे त्यांची संख्या काढू शकतो. फॉर्म्युला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती असेल टोटल काढण्यासाठी बघा आपल्याकडे left plus right minus one हा फॉर्म्युला आपण वापरत असतोय. एक व्यक्ती जो तुम्हाला भेटला जो आहे मनोज, मनोज मनोजवरून तुम्ही उत्तर काढा किंवा राकेशवरून उत्तर काढा. राकेशवरून काढता आलं असतं बघा कसं, हा सतरा होता म्हटलं तर सोळा, पंधरा, चौदा, तेरा, म्हणजे हा डावीकडून तेरावा व्यक्ती होता कोण, राकेश. मग तुम्ही राकेशवरून काढलं तर तेरा अधिक एकतीस, चव्वेचाळीस वजा एक त्रेचाळीस तुम्हाला भेटेल. मनोजवरून उत्तर काढलं, समजा तुम्ही हे राकेशवरून उत्तर काढलं, मनोजच्या बाबतीत जर चेक केलं असतं तर मनोज होता डावीकडून सतरावा, उजवीकडून सत्तावीसावा, सत्तेचाळीस सतरा अधिक सत्तावीस चव्वेचाळीस वजा एक केलं तर काय भेटेल त्रेचाळीस. झालं उत्तर. कसंही करा तुम्हाला उत्तर सेम येणार आहे, त्रेचाळीस हे उत्तर असेल, जे की पर्याय डी जे आहे ते आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. ऑप्शन डी हे आपलं अचूक उत्तर आहे, ऑप्शन डी. चला पाच प्रश्न झाले. बघा आणखी पुढे आपण पाच प्रश्न बघू आणि मग आपण थांबणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा काय दिलंय ते समजून घेऊयात. बघा प्रश्न असं दिलेलं आहे आपल्याला, एक क्रमांक दिलेला, एक संख्या दिलेली आहे. संख्या आपल्याकडे आहे आता चौतीस सत्याऐंशी एकोणीस सव्वीस पाच. बघा चौतीस सत्याऐंशी एकोणीस सव्वीस पाच, चौतीस सत्याऐंशी एकोणीस सव्वीस पाच. आता या सर अंक संख्येमध्ये, या मालिकेमध्ये सर्व अंक जे आहेत ते उतरत्या क्रमाने लावले तर किती अंक त्याच स्थानावर येतील? बघा सर्व अंक उतरत्या क्रमाने मांडतोय, म्हणजे पहिले येईल नाईन, नंतर येईल एट, नंतर येईल सेवन, त्याच्यानंतर सिक्स, त्यानंतर फाईव्ह, त्यानंतर नंतर थ्री, नंतर टू आणि वन. आता किती अंक त्याच स्थानावर राहतील? बघा हे सर्व चेंज होताना दिसत आहेत, कुठलाही अंक त्या स्थानावर येत नाही, म्हणजे एकही नाही, नन. किती अंक त्याच स्थानावर राहिले? येस, काय उत्तर येणार आहे? पर्याय डी, एकही अंक त्या स्थानावर राहत नाही. Yes, very good. बघा जे जे विद्यार्थी लाईव्ह असतात डेली, आपण सर्वजण लाईव्ह असतात, मग त्याच्यामध्ये अचल असेल, रेश्मा असेल, विकी असेल, राजू असेल, योगेश असेल, ठीक आहे. बघा हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते डेली आपल्या सेशनला प्रेझेंट असतात. असंच भरभरून प्रेम जे आहे ते राहू द्यात आणि येस बाकी विद्यार्थ्यांपर्यंतही आपलं सेशन्स जे आहे ते सेशन्स पोहोचवत राहा, जेणेकरून ते देखील आपल्यासोबत जॉईन होत जाते. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सातवा, क्वेश्चन नंबर सेवन. प्रश्न असं दिलेला आहे, from the four positions of a dice given below find the colour which is opposite to yellow. असा कोणता रंग आहे जो येलो रंगाच्या विरुद्ध आहे? पिवळ्या रंगाच्या विरुद्ध असणारा रंग शोधायचा. बघा आता जर तुम्ही इथे येलो रंग दिसतोय त्याच्यासोबत ऑरेंज ब्ल्यू दिसतंय, इथे ऑरेंज ब्ल्यू दिसतंय, orange blue orange blue, two faces कॉमनचा rule तुम्ही इथे वापरू शकता. टू फेसेस कॉमन इथे दिसतंय, तर येलोच्या विरुद्ध वॉयलेट येईल. येलोच्या अपोजिटला कोणता रंग येईल? वॉयलेट रंग जो आहे तो अपोजिटला येईल. येलोच्या अपोजिटला वॉयलेट आहे. पर्याय सी जे आहे ते पर्याय सी आपलं अचूक उत्तर इथे येणार आहे. पर्याय सी फिक्स उत्तर आहे आणि अचूक उत्तर आहे पर्याय सी. ठीक आहे, चला जाऊयात आता पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक आठवा. एका रांगेमध्ये जी अक्षदा आहे, अक्षदाचं स्थान वरच्या बाजूने दहावा आहे. बघा एक रांग आहे, त्या रांगेमध्ये जी अक्षदा आहे ती टॉप वरून टेन्थ प्लेसवर आहे. पहिला पॉइंट झाला. आणि खालच्या बाजूने अठराव्या स्थानावर आहे. आता ही खालच्या बाजूने म्हणजे बॉटम वरून अठराव्या स्थानावर आहे. आणि दुसरी रांग आहे, दुसऱ्या रांगेत सविता जी आहे ती सविता वरून म्हणजे टॉप वरून चौदाव्या स्थानावर आहे आणि खालून म्हणजे बॉटम वरून बावीसाव्या स्थानावर आहे. तर त्या वर्गात एकूण किती विद्यार्थिनी आहेत? अच्छा, आता झालं काय, दोन रांगा आपल्याला दिलेल्या आहेत. ही रांग एक दिलेली आहे, ही पहिली रांग आहे आणि ही रांग दोन दिलेली आपल्याला. आता या दोन रांगांमध्ये मिळून किती जण आहेत असं विचारलंय, तर आपण काय करतोय, top plus bottom minus one. जसं की टोटल आपण काढतोय village left plus right minus वनचा formula केला होता. लेफ्ट म्हणजेच काय झालं, टॉप झाला. मग दहा अधिक अठरा अठ्ठावीस, अठ्ठावीस वजा एक सत्तावीस झाले. एका रांगेत सत्तावीस जण भेटले. दुसऱ्या रांगेत किती भेटतील बघा, चौदा अधिक बावीस वजा एक म्हणजे छत्तीस वजा एक पस्तीस जण भेटले. दुसऱ्या रांगेत पस्तीस जण भेटले. मग टोटल एकूण किती विद्यार्थी, तर सत्तावीस अधिक पस्तीस बरोबर किती होणार आहेत, बासष्ट होतील. म्हणजे या रांगेमध्ये एका वर्गामध्ये सिक्स्टी टू कॅन्डिडेट्स इथे बसलेले आहेत. किती उमेदवार बसलेले आहेत, किती विद्यार्थी आहेत, तर बासष्ट विद्यार्थी आहेत आणि बासष्ट हे आपलं इथे फायनल उत्तर असेल. परफेक्ट, क्या बात आहे. चला बघा, आता पुढील प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर तुम्ही सांगायचं आहे. काय येईल उत्तर? चला बघा, आता टाइम तुमचं स्टार्ट होतंय. आपल्याकडे संख्या दिलेली आहे चोपन्न, त्याच्यानंतर आहे बत्तीस, त्याच्यानंतर आहे शहात्तर आणि शेवटी आहे अठरा. आता या संख्येतील किती अंकांची स्थिती डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने लिहिल्यास संख्या अपरिवर्तित राहतील असं आपल्याला विचारलंय. संख्यांची स्थिती बदलणार नाही अशा किती संख्या आहेत? चला, चोपन्न, बत्तीस, शहात्तर, अठरा या संख्या दिलेली आहे, ही संख्या दिलेली आहे आणि या संख्येतील सर्व अंकांना डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने असेंडिंग ऑर्डरमध्ये मांडलं तर किती अशा संख्या आहेत ज्यांची स्थिती अपरिवर्तित राहील, बदलणार नाही, त्याच स्थितीमध्ये त्या संख्या तिथेच बघायला भेटतील. बघा, चोपन्न, बत्तीस, शहात्तर, अठरा, चोपन्न, बत्तीस, शहात्तर, अठरा. आता संख्या दिल्या होत्या चढत्या क्रमाने आपण मांडतोय. चढत्या क्रमाने म्हणजे पहिले वन येईल, नंतर टू येईल, नंतर थ्री येईल. बघा थ्री सेम प्लेसवर भेटला, तर फोर येईल, त्याच्यानंतर फाईव्ह, त्यानंतर सिक्स आलं, सिक्स सेम प्लेसवर भेटला, त्यानंतर सेवन आणि त्यानंतर एट आलं. म्हणजेच काय झालं, थ्री सिक्स एट, तीन सहा आणि आठ या तीन अंकांची स्थिती आपल्याला सेम प्लेसवर भेटलेली आहे. तीन सहा आठ म्हणजे तीन इथे दिले बघा, तीन सहा व आठ या तीन अंकांची स्थिती बदललेली नाहीये, बाकी सर्व अंकांची स्थिती बदललेली आहे. म्हणजे हा झाला प्रश्न. येस, परफेक्ट उत्तर काय आहे, पर्याय डी तीन. चला एक शेवटचा प्रश्न बघूयात. सिलोजिझमवर आधारित हा प्रश्न दिलेला आहे आणि प्रश्न क्रमांक दहावा दिलेला आहे. काय दिले बघा, काही प्रोग्राम्स सॉफ्टवेअर आहेत, काही जे प्रोग्राम्स आहेत ते सॉफ्टवेअर आहेत.
काही प्रोग्राम्स सॉफ्टवेअर आहेत. सर्व सॉफ्टवेअर हे हार्डवेअर आहेत. सर्व सॉफ्टवेअर हे हार्डवेअर आहेत. सर्व हार्डवेअर जे आहेत ते नेटवर्किंग आहेत. सर्व हार्डवेअर हे नेटवर्किंग आहे. बघा, काही प्रोग्राम सॉफ्टवेअर आहेत, सर्व सॉफ्टवेअर हार्डवेअर आहेत, सर्व हार्डवेअर नेटवर्किंग आहेत. आता दोन निष्कर्ष आपल्याला दिलेले आहेत आणि दोन निष्कर्षांपैकी जर पहिला निष्कर्ष तुम्ही जर पाहिला तर पहिला निष्कर्ष असं दिलेला आहे, सर्व सॉफ्टवेअर नेटवर्किंग आहेत. सर्व सॉफ्टवेअर हे नेटवर्किंग आहेत. बघा, सर्व सॉफ्टवेअर नेटवर्किंग आहेत का? बघा, आतून बाहेर येतोय, ऑलचं रिलेशन असतोय, याचाच अर्थ सर्व सॉफ्टवेअर नेटवर्किंग आहेत. बघा, सर्व सॉफ्टवेअर हे हार्डवेअर आहेत, सर्व हार्डवेअर हे नेटवर्किंग आहेत, तर इथे दिसते आपल्याला निश्चितपणे ट्रू. आणि सर्व प्रोग्राम्स नेटवर्किंग असू शकतात का? बघा, आता काही प्रोग्राम्स नेटवर्किंग आहेत, काही प्रोग्राम्स नेटवर्किंग आहेत, सर्वच रिलेशन कसं होतं? डाऊटफुल होतं. आणि जे गोष्ट डाऊटफुल असते, डाऊटफुल सोबत पॉसिबिलिटी नेहमी ट्रू येत असते. त्याचाच अर्थ काय झाला? सर्व प्रोग्राम नेटवर्किंग असू शकतात, हे देखील ट्रू आलं. दोन्ही निष्कर्ष निश्चितपणे अनुसरण करतायत. पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं अचूक उत्तर येईल. ऑप्शन डी, पर्याय डी जे आहे ते पर्याय डी आपलं अचूक उत्तर आहे. समजलं? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने हे जे दहा प्रश्न केले तसेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Super study corner बघा, S S C super study corner या चॅनलला प्रत्येकाने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा. आणि रोज आपलं सेशन जे आहे ते सेशन्स रात्री नऊला होत आहेत, तर ते सेशन्स नक्की बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. पुन्हा भेटू नवीन जोश, नवीन एनर्जी, नवीन क्वेश्चन्स आहेत. तोपर्यंत tata, bye bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र.